नमस्कार शेतकरी बांधवांनो, JD न्यूजच्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. येथे तुम्हाला कांद्याची तेजी आणि बस्त रिपोर्ट आणि कांद्याच्या ताज्या किमती या चॅनेलवर प्रथम मिळतात. म्हणून कृपया चॅनेलची सदस्यता घ्या आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. सरकार निर्यातीसाठी नवीन निर्यात प्रणाली आणू शकते. निवडक निर्यातदारांची मनमानी थांबवण्याची तयारी केंद्राने कांदा निर्यातीवर बंदी घातली असली तरी एकतीस मार्चपर्यंत बांगलादेश, मॉरिशससह काही देशांना कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली आहे. अशा स्थितीत काही निवडक निर्यातदारांना फायदा मिळण्याच्या भीतीने सरकार नियम कडक करू शकते. व्यापार संघटना एचपीव्हीएने याबाबत केंद्राला पत्रही लिहिले आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातबंदी एकतीस मार्चपर्यंत वाढवली आहे. परंतु मॉरिशस आणि बांगलादेशसह काही देशांना कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली आहे. अशा स्थितीत कांदा निर्यातदारांनी केंद्र सरकारकडे चांगली निर्यात व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. वास्तविक, केंद्र सरकार काही निवडक निर्यातदारांना कांदा निर्यात करण्यास परवानगी देऊ शकते. अशी भीती निर्यातदारांना वाटत आहे. अशा स्थितीत व्यापारी संघटना एचपीव्हीएने कांदा निर्यातीसाठी योग्य आणि न्याय्य व्यवस्था उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. अशा स्थितीत सरकार कांदा निर्यातीबाबत धोरणे आणि नियम आणखी कडक करू शकते, अशी शक्यता वर्तवली जात आहे. देशांतर्गत पुरवठा आणि किमती नियंत्रित ठेवता याव्यात यासाठी केंद्र सरकारने गेल्या अनेक महिन्यांपासून कांदा निर्यातीवर बंदी घातली आहे. मात्र, शेतकऱ्यांची काढणी सुरू झाल्यानंतर मंड्यांमध्ये वाढलेली कांद्याची आवक शेतकऱ्यांना रास्त भाव मिळण्यात अडथळे ठरली. गेल्या आठवड्यात काही मंत्र्यांनी कांदा निर्यातबंदी उठवण्याबाबत बोलले होते. मात्र नंतर अधिकृत परिपत्रकात मंत्रालयाने कांदा निर्यात बंदी कायम ठेवण्याची घोषणा केली आणि ही बंदी एकतीस मार्चपर्यंत वाढवण्यात आल्याचे सांगितले.
केंद्र सरकारने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे की, कांद्याची निर्यात एकतीस मार्चपर्यंत वाढवण्यात येत आहे. पण कांदा विहित मर्यादेत काही देशांमध्ये निर्यात करता येतो. केंद्राच्या परिपत्रकानुसार, बांगलादेश, मॉरिशस, बहारीन आणि भूतानमध्ये चौपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यात करण्यास मान्यता देण्यात आली आहे. अशा परिस्थितीत काही निवडक निर्यातदारांनाच कांदा निर्यात करण्याची परवानगी मिळणार असल्याचे सांगण्यात आले. यासंदर्भात निर्यातदारांनी न्याय्य निर्यात व्यवस्थेची मागणी केली आहे. बागायती उत्पादक निर्यातदार संघटनेने एच पी ई ए केंद्र सरकारला कांदा निर्यातीसाठी न्याय्य आणि न्याय्य व्यवस्था निर्माण करण्याची विनंती केली आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या शिफारशींच्या आधारे सरकार काही निवडक निर्यातदारांना निर्यात शिपमेंट वाटप करण्यापासून परावृत्त करेल. पूर्वी असे म्हटले गेले आहे की काही निर्यातदार परदेशात पोहोचतात आणि त्यांच्या सरकारांना भारतातून कांदा निर्यात करण्याची विनंती करतात आणि त्यांच्या पसंतीच्या निर्यातदारांना नामांकित करण्यास सांगतात. अशा परिस्थितीत कांदा निर्यातदारांना न्याय देण्याची मागणी होत आहे. निर्यात आणि तत्सम वितरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी एच पी व्ही ए ने यापूर्वी सरकारला मानक ऑपरेशन प्रक्रिया सॉप लागू करण्याची सूचना केली होती. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.